आकाशवाणी नागपूर. समृद्ध शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत दुबई इथं आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना सुरू असून पाकिस्ताननं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत पाकिस्तानच्या 6 षटकांत 2 बाद 43 धावा झाल्या होत्या. भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हातर्फे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा अभियान आयोजित करण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा रामटेकतर्फे आयोजित करण्यात आलेली सेवा पंधरवाडा जिल्हा कार्यशाळा आणि आढावा बैठक यशस्वीपणे संपन्न झाली. ऑइल मिल असोसिएशननं विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या उत्पादन क्षमतेत वाढ करणं गरजेचं आहे. आपल्या समस्या आणि अडचणी राज्य शासन, केंद्र शासनाकडे मांडण्यास कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. मध्य भारत ऑइल मिलर्स असोसिएशनच्या वतीनं कोराडी येथील नैवेद्यम नॉर्थ स्टार हॉटेल येथे ऑइल मिलर कॉन्क्लेव्हचे आयोजन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर महानगरपालिका आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेतर्फे महानगरपालिकेच्या सेवेत रुजू झालेल्या नवनियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेल्या कार्यपरिचय प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप आज स्थायी समितीच्या सभागृहात पार पडला. यानंतर या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सहभागिता प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला किमान 51% मते मिळतील या अनुषंगानं काम करा आणि पंचायत ते पार्लमेंट भारतीय जनता पक्षाला मजबूत करा, असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. नागपूर जिल्ह्यात महादुला आणि बहादुरा भागातील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते. येत्या काही तासांत विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा इथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.